संघटित गुन्हेगारी करून लोकांवरती दहशत पसरवणाऱ्या सालार टोळीवरती पोलीस आयुक्तालयाकडून मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे.
दिनांक 2 जुलै 2025 रोजी दुपारी 2:30च्या सुमारास मौलाना आझाद चौक, नई जिंदगी, सोलापूर इथं फिर्यादी सोहेल रमजान सय्यद यांनी आरोपींना दिलेले हात उसने पैसे परत मागितले असता त्या कारणावरून जाफर शेटे, टिपू सालार, फैसल सालार, पापड्या, अक्रम पैलवान आणि त्यांच्यासोबत असलेले इतर 3 ते 4 इसम यांनी सोहेल सय्यद यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसंच फैसल सालार यानं त्यांना "मैं इधर का भाई हूँ, कोई आगे आया तो उसे खल्लास कर दूंगा" असं म्हणून चाकूच्या सहाय्यानं धमकावलं. तसंच आरोपींनी त्या ठिकाणी दहशत निर्माण केल्यानं तिथं जमलेले लोक घाबरून पळू लागले. त्यावेळी तेथील दुकानदारांनी आपली दुकानं बंद करून घेतली. तसंच तिथं राहणारे रहिवासी यांनी आपापली घरं बंद करून घेतली. त्यानंतर फैसल सालार यानं त्याच्या हातातील चाकूनं सोहेल सय्यद यांच्या पोटात खुपसून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करत असताना सोहेल सय्यद यांनी त्यांचा डावा हात त्याच्या आडवा घातला. त्यामुळं त्यांच्या डाव्या हाताला गंभीर दुखापत झाल्यानं ते खाली पडले. त्यावेळी सर्व आरोपी तिथून पळून गेले. याबाबत सोहेल सय्यद यांनी फैसल सालार राहणार मुल्लाबाबा टेकडी, विजापूर वेस, जाफर शेटे राहणार पेंटर चौक, सोलापूर, टिपू सालार राहणार मुल्लाबाबा टेकडी, विजापूर वेस, पापड्या ॲम्ब्युलन्स चालक, अक्रम पैलवान राहणार मुल्लाबाबा टेकडी, विजापूर वेस आणि त्यांच्यासोबत असलेले 3 ते 4 इसम यांच्याविरुद्ध दिलेल्या तक्रारीवरून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या आरोपींनी सन 2015 ते 2025 या 10 वर्षात संघटित गुन्हेगारी टोळीचा सदस्य या नात्यानं स्वतःच्या अथवा टोळीच्या अवैध आर्थिक फायद्यासाठी तसंच परिसरात वर्चस्व कायम राखण्यासाठी हिंसाचाराचा वापर करून खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, गंभीर दुखापत करणं, जीवे ठार मारण्याची धमकी देणं यासारखे 7 दखलपात्र गुन्हे केले असून हे सर्व आरोपी एकाच टोळीचे सदस्य असल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 21 जुलै रोजी सालार टोळीविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999च्या कलम 31(1), 3(2), 3(4) हे कलम समाविष्ट करण्यास पूर्वपरवानगी दिली. त्यानुसार मोक्का कायद्याच्या या कलमांची वाढ करण्यात आली. अधिक तपास सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने हे करतायत.